गट प्रमुख यांनी कृपया कॉलेजवर यायचं, आपापल्या गाड्या घेऊन आपल्याशी चर्चा पुढील दिशा ठरवण्यासाठी यायचं आहे. उद्या आपल्याला सभेसाठी गडहिंग्लजला जायचं आहे. नितीन गडकरी आणि उद्धव साहेब यांची सभा आहे. कृपया त्या सर्व कार्यकर्त्यांनी, गटप्रमुखांनी कॉलेजवर यायचं आहे.
आदरणीय गोपाळराव पाटील साहेबांच्या रूपानं बारा जानेवारी दोन हजार सोळा रोजी आमचे जिल्ह्याचे बाबा यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आम्हाला प्रवेश दिला आणि या प्रवेशानंतर आज पाहता पाहता हे एक भाजपची वेल बारा जानेवारी दोन हजार सोळाला इथे लावली होती, तो आज अथांग महासागर बाबा इथे तयार झालेला आहे. आपण रत्नपारखी आहात, बरोबर योग्य ते ओळखलात आणि चंदगड तालुक्याला भाजपमय केलात, याबद्दल बाबा मी मनापासून आपले मनापासून स्वागत करतो.
संजय दादा हे लोकसभेचे उमेदवार आहेत. सांगायला आनंद होतोय, या लोकसभा मतदारसंघामध्ये एक सुशिक्षित, उच्च शिक्षित असा उमेदवार आमच्या समोर आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला आणि आम्हाला मान सन्मान देणारा हा उमेदवार आहे, तुमच्या आमच्या व्यथा जाणून घेणारा हा उमेदवार आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने कष्ट करून या ठिकाणी संजय दादांना दिल्लीला पाठवायचं आहे.
सर्वसामान्य माणसाला कसं ताट मानेने जगता येईल आणि ह्या महागाईवर कसं नियंत्रण ठेवता येईल याच्यासाठी ही लोकसभेची इलेक्शन आहे. आज देशातले सगळे पक्ष एकत्र आले आणि त्यांचा एकच नारा आहे, मोदी हटाव. त्यांच्याकडे दुसरा कुठलाही नारा नाही. हे तर ते कशासाठी करायला लागले?
तिकडं बी तसंच, इकडं बी असंच आहे का? अजिबात नाही. गेल्या वर्षी मला असं कधी वाटत नव्हतं की माझ्या डोळ्यासमोर मी बेचाळीस वर्ष जे मागितलो ते मिळेल, परंतु गेल्या वर्षी या देशामध्ये एक महामानव जन्मला, पंतप्रधान झाला नरेंद्र मोदी. काय म्हणलं नरेंद्र मोदींनी? नरेंद्र मोदींनी सांगितलं, शेतकऱ्यांनो आता या दिल्लीच्या सिंहासनावर कोणी बसेल, पर कोणी बसेल, पर तुमच्या मालाला खर्च भरून निघेल एवढे भाव देईल अशी घोषणा मी करत आहे. झाली घोषणा, उत्पादन खर्च आणि पन्नास टक्के नफा तुम्हाला मिळणार आहे. गेल्या वर्षी घोषणा झाली आहे. माझ्या आयुष्यात एवढा चांगला प्रसंग दुसरा नाहीच आहे. शेती करताय, शेती तर मी बी केली आहे. पाच वर्ष गडी न ठेवता पंचवीस एकर जमीन दोन बैल ठेवून पंचवीस एकर मी केली. मी शेती परवडत नाही म्हणून बाहेर गेलो बोंबलत. माझ्या आयुष्यात मी एकच घोषणा दिली आहे, माझ्या आई वडिलाचं नाव जेवढी बार मी घेतलो नाही तेवढी बार मी एक घोषणा दिली. ती घोषणा काय होती माहितीये? हातात रुमणं, एकच मागणं, शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळाला पाहिजे. देशातलं एक राज्य नाही जिथं मी गेलो नाही, माझ्या शरीरावर कुठला अवयव नाही जिथं मी पोलिसाची काठी खाल्ली नाही, महाराष्ट्रातली असली जेल नाही ज्याच्यात मी एक रात्र झोपलो नाही, महाराष्ट्रातली एक अशी रेल्वे नाही जिथं मी बगर तिकीट फिरलो नाही. एवढे सगळे खेले केले कशाला? घामाचा दाम द्या म्हणून. तेव्हा सरकार कोणाचं होतं? तेव्हा सरकार होतं काँग्रेसचं. गोपाळराव पाटील साहेब तुम्ही तिकडच होतो का? हा, कोणालाही धरा तिकडच.
मागे भारत देशातल्या जनतेला प्रचाराच्या निमित्ताने असं आवाहन केलं होतं की तुम्ही काँग्रेसला साठ वर्ष दिलीत, मला साठ महिने द्या, मी परिवर्तन करून दाखवतो. आणि गेल्या पाच वर्षाचा मोदीजींचा इतिहास हा आपल्याला माहिती आहे की पाच वर्षामध्ये साठ वर्षात काँग्रेसला जे करता आलं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं. काँग्रेसचा स्पीड आणि मोदीजींचा स्पीड हे एका गोष्टीनं तुम्ही जर तपासला तर लक्षात येईल, सत्तर वर्ष साठ वर्षामध्ये काँग्रेसवाल्यांनी तेरा कोटी लोकांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर पोहोचवले.
गॅस कंपनीकडे गेला की सांगायचे एकवीस दिवसाने या, टंचाई आहे, गॅस उपलब्ध नाही. मोदीजी आले आणि साठ महिन्यामध्ये तेरा कोटी लोकांच्या घरामध्ये गॅस गेला आणि आता मागेल त्याला मिनिटामध्ये गॅस पोचतो. आता टंचाई दूर झालेली आहे. म्हणजे स्पीड किती आहे? साठ वर्षात तेरा कोटी, साठ महिन्यात तेरा कोटी. म्हणजे अशा पद्धतीनं देशातल्या सामान्य माणसाला असं वाटत नव्हतं की माझ्या घरी कधीतरी अशा पद्धतीचा कुकिंगचा गॅस येईल, शेगडी येईल. आणि शेतामध्ये काम करणारा शेतमजूर याला साठ वर्षानंतर तीन हजार पेन्शन देण्याची घोषणा आणि ही योजनेची मंजुरी जर कुणी केली असेल तर देशामध्ये नरेंद्र मोदी या पंतप्रधानांनी केले की शेतीमध्ये सात बारा फक्त असेल तर साठ वर्षानंतर या सगळ्या शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर डायरेक्ट मिळतील. सगळ्यात पुढे गेला. संरक्षण व्यवस्थेमध्ये आपला तिसरा क्रमांक जगामध्ये मोदींनी आणलाय. आपल्या पुढे फक्त दोनच देश आहेत, एक इस्रायल आणि अमेरिका. आता आपला देश संरक्षण व्यवस्थेमध्ये बलशाली झालेला आहे. अवकाशामध्ये काँग्रेसवाल्यांनी पन्नास सॅटेलाइट सोडले साठ वर्षात. सॅटेलाइट असतं ना वर, आपल्याला मोबाईल बिबाईल सगळे चालतात ना, हवामान खात्याचे अंदाज, आज गारा पडणार आहेत, आज पाऊस पडणार आहे, हे सगळे जे अंदाज आहेत, पीक पाणी, ऊसाचे भाव, कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव, जगात काय चाललेत, हे सगळं आपल्या घरामध्ये आपल्या मोबाईलवर आता दिसायला लागलं. याचं कारण साठ महिन्यामध्ये दोनशे सत्याहत्तर सॅटेलाइट मोदींनी वरती सोडले, दोनशे सत्याहत्तर. काँग्रेसच्या काळात रेंज यायचं नाही, कॉल ड्रॉप व्हायचा, झाडावर बसून मोबाईलची रेंज घ्यायला लागायची, कारण पन्नासच सॅटेलाइट सोडले होते. आणि ह्या रक्षणासाठी मोदींनी अवकाशामध्ये पराक्रम केला आणि ह्या जग-, भारताचा नंबर जगामध्ये चौथा.
दोन हजार दोन आणि दोन हजार बारा दोन हजार बारा साली जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून काम केले. आणि मी या निमित्तानं निश्चितपणानं तुम्हाला सांगू इच्छितो की जिल्हा परिषद अध्यक्ष असताना आपल्याला माहिती नसेल अनेक जणांना, चंदगड तालुक्यासाठी त्यामध्ये गडहिंग्लज धरून चंदगड तालुक्यासाठी प-, फक्त पाच कोटी तीस लाख रुपयाचा निधी, त्याच पद्धतीने गडहिंग्लजचा थोडा भाग त्यासाठी पाच कोटी पाच लाख रुपयाचा निधी हा जिल्हा परिषद अध्यक्ष असताना संजय दादा मंडलिक साहेबांनी दोन वर्षाच्या कालावधीमध्ये दिला. मी तुम्हाला एवढ्यासाठीच सांगतोय की आमच्या उमेदवारांनी जवळपास दहा कोटी रुपये जिल्हा परिषद अध्यक्ष असताना चंदगड तालुक्यासाठी दिले. पण दुसऱ्या बाजूला मागच्या वेळी ज्यांना खासदार केलं त्यांनी आपल्या तालुक्याकडे जर आपण बेरीज केली तर दोन कोटी पाच लाख रुपये, अडीच कोटी रुपये हे धनंजय महाडिक साहेबांनी दिले चंदगड तालुक्यासाठी. आणि गडहिंग्लजचा थोडा भाग बघितला तर एक कोटी रुपये म्हणजे तीन साडेतीन कोटी रुपये दिले. आता मला तुम्ही सांगा, दहा कोटी रुपये जास्त काय तीन कोटी रुपये जास्त?
दहा कोटी. निश्चितपणानं माझं सांगणं तुम्हाला एवढंच आहे की आमच्या उमेदवाराला जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्यावेळी आमच्या उमेदवारांना दिलेल्या संधीचं सोनं केलं. पण दुसऱ्या बाजूला ज्यावेळी महाडिक साहेबांना खासदारकीची संधी मिळाली त्यावेळी त्यांनी दिलेल्या संधीचं सोनं केलं नाही. मी या निमित्तानं बोलत असताना मला मागच्या वेळेचा दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या बाबतीत बोलावंसं वाटतं. मागच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला वाटलं होतं की कागल तालुक्यामधनं आम्हाला जवळपास पंचवीस तीस हजारचं लीड मिळेल, पण खरं म्हटलं तर आपल्या चंदगडकरांनी एकोणीस हजारचं लीड हे आम्हाला दिलं. सर्वात जास्त आमच्या कागलकर सुद्धा देऊ शकले नाही तेवढं लीड आपण निश्चितपणानं दिलं. आणि चंदगडकरांचं प्रेम हे मंडलिकांवर किती आहे ते निश्चितपणानं आमच्या अडचणीच्या काळात म्हणजे दोन हजार चौदाच्या काळामध्ये आपण सर्वांनी दाखवून दिलं. दोन हजारची एकोणीसची निवडणूक आलेली आहे. आता ते एकोणीस हजारचं लीड एकोणीस हजार राहणार का पुढं डबल होणार? तर आपण खासदार धनंजय महाडिक साहेबांना पाहिलेलं आहे. कुठं पाहिलं सांगू काय? बी न्यूज बघताय का नाही रोज बी न्यूजला? आता महिला इथं उपस्थित आहेत म्हणून मी सांगतो, काही दिवसाआधी त्यांनी काहीतरी महिला मेळावे घेतले, आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी झाले. त्या महिला मेळाव्याला गर्दी कशी जमवायची म्हणून महिलांना संदेश पोहोचवला की आम्ही साड्या वाटतोय, तुम्ही महिला घेऊन या. महिला आल्या, साड्या वाटल्या का नाही? आता हसले बघा, वाटल्या की नाही साड्या? महिला आल्या आणि महिलांना वाटलं खरोखर मला चांगली साडी मिळेल, ठीक आहे दोन मिनिटं काय बोलतोय ते ऐकतो, याला मी कधी बघितलं नाही पाच वर्षात, तरी आम्ही ऐकतो, पण आमच्या साडीसाठी किमान तरी बसायचं पाच मिनिटं आणि साडी घेऊन जायची. मेळावा झाला, संपला भाषण. भाषण संपल्यानंतर एक ट्रक लावलं होतं. ट्रक लावल्यानंतर तिथं साड्या अशा वाटत म्हणजे फेकत होत्या, अक्षरशः फेकत होते. त्या ह्याच्यामध्ये अशी तारांबळ उडाली की आमच्या महिला मेळाव्याला गेल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने नटून गेल्या होत्या. अनेक जणांच्या हाताला लागलं, पायाला लागलं, अनेक जणांचे दागिने चोरीला गेले. आता तुम्ही मला सांगा, या मेळाव्याला आलाय तुम्ही, याच्या आधी सगळे मेळावे केलेत, कधी कोण चोर तिथं आलाय काय? कधीही नाही. त्यांच्या मेळाव्याला चोर कशी काय येतात? मला सांगा, धनंजय महाडिक साहेब म्हणतात की मी एवढ्या एवढ्या कोटींची विकास कामं केली, मी असं केलं तसं केलं. मग जर तुम्हाला विकास कामं केलीत असं तुम्ही म्हणताय तर मग साड्या वाटायची काय गरज आली? आता ताई ती कितीची साडी होती तुम्हाला माहिती आहे काय? आणि तुम्हाला जर तुम्ही घेतला पण असाल, साठ सत्तर रुपयाची साडी होती, साठ सत्तर रुपयाची. आता साठ सत्तर रुपयाची साडी कोण नेसणार? चांगल्या पद्धतीनं तुम्ही जर विचार केलात तर या व्यक्तींकडे, महाडिक कुटुंबियांकडे चंदगडकरांना पाच वर्षांनी यांनी काही दिलेलं नाही, म्हणून काय किमान काय दिलेलं नाही, मग साड्या तरी किमान देऊया अशा पद्धतीने त्यांनी मेळावे घेतले. कृपया करून आपण विचार करा, आज जर ते व्यक्ती साड्या वाटतायत, आज जर हे करतायत, तर पुढे भविष्यात पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पुन्हा त्यांनी येणार.